नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्रांचे सोयाबीन हे फुलावर आहे पण वाढ कमी आहे, अशा प्रकारची समस्या बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये दिसून येत आहे. तर याची नेमके कारणे कोणते आहे आणि कशा प्रकारे उपाययोजना करून आपण सोयाबीन पिकाची जोमदार वाढ सोबतच जास्तीत जास्त फुलधारणा त्या ठिकाणी येण्यासाठी कशा प्रकारे घटक वापर करणे गरजेचे आहे, कोणती उपाययोजना करणे आवश्यक आहे जेणेकरून सोयाबीन पिकापासून आपण जास्तीत जास्त उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत, याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपले सोयाबीन पीक हे फुलावर असताना वाढ आपल्याला कमी असलेले त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपल्या सोयाबीन पिकाची जर वाढ कमी असेल तर आपल्याला फुटवा देखील त्या ठिकाणी कमी आलेला पाहायला मिळतो. परिणामी आपल्याला सोयाबीन पिकापासून अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन पिकाची वाढ न होण्याचे प्रमुख कारणे म्हणजे आपण कमी कालावधीत ची सोयाबीन जर पेरणी केलेली असेल किंवा जे काही ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये सोयाबीन येणारे वाण जर आपण पेरणी केलेली असेल तर निश्चितच त्या सोयाबीनची वाढ हे कमी असलेले त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाची कमतरता, जर आपल्या भागामध्ये पावसाची कमतरता त्या ठिकाणी जर असेल तर आपल्याला आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी कमी झालेली पाहायला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जे काही तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करत असतो, तर तणनाशकाचा अतिवापर आपण जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये केला किंवा जास्त रिझल्ट येण्यासाठी जर आपण प्रमाण तणनाशकाचे वाढवले तरीसुद्धा आपल्या सोयाबीन पीक हे शॉकमध्ये जाऊ शकते आणि परिणामी आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी कमी झालेली पाहायला मिळू शकते. तर हे दोन ते तीन कारण आपल्या सोयाबीन पिकाची वाढ कमी होण्याचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन पिकाची जोमदार वाढ, जबरदस्त फुटवा निर्माण करण्यासाठी आपल्याला कोणकोणते घटक त्याच्यामध्ये वापरणे गरजेचे आहे. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपले सोयाबीन पीक पाच ते दहा टक्के फुलावर असताना आपल्याला त्या ठिकाणी फवारणीचे नियोजन महत्त्वाचे ठरते. तर आता फवारणीचे नियोजन करत असताना आपल्याला जबरदस्त रिझल्ट देणारे टॉनिक त्याच्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. तर आता चांगले रिझल्ट देणारे टॉनिक म्हणजे बायोविटा यक्स हे जबरदस्त रिझल्ट आपल्या सोयाबीन पिकाची वाढ, जबरदस्त फुटवा आणि येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा निर्माण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपल्याला पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस ते पस्तीस मिली घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, या बायोविटा यक्समध्ये आपल्याला अनेक प्रकारचे पोषक तत्व सोबतच व्हिटॅमिन पाहायला मिळते, जे आपल्या सोयाबीन पिकामध्ये जोमदार वाढ, अधिकाधिक फुटवा आणि येणाऱ्या काळामध्ये फुलधारणा देखील झालेली जबरदस्त पाहायला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या या फवारणीमध्ये सागरिका यासुद्धा टॉनिकचा वापर करू शकता. याचा वापर करत असताना तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही टॉनिकचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकाची वाढ, जबरदस्त फुटवा निर्माण करण्यासाठी करता येणार आहे. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये विद्राव्य खताची देखील फवारणी करणे गरजेचे आहे. तर आता विद्राव्य खताची फवारणी करत असताना आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताची त्या ठिकाणी फवारणी करणे गरजेचे आहे. याच्यामध्ये बारा टक्के नत्र, एकसष्ट टक्के स्फुरद अशा प्रकारे मात्रा या ठिकाणी अन्नद्रव्याची दिलेली आहे. तर बारा टक्के नत्र हे आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी करण्यासाठी मदत करणार आहे. सोबतच जे काही स्फुरदची मात्रा याच्यामध्ये दिलेली आहे तर अधिकाधिक फुटवा हे स्फुरदचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दोन घटक जर आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी केले तर निश्चितच जबरदस्त वाढ आणि जोमदार फुटवा निघण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच कॉम्बिनेशनमध्ये आपण कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव जर असेल तर आपण साधं ते साधं कीटकनाशक इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटर पंपासाठी वापर करू शकता. किंवा जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये जास्त अळीचा जर अटॅक असेल तर आपण सिंजेंटा कंपनीची ॲप्लिगो यासुद्धा कीटकनाशकाचा आठ ते दहा मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर नक्कीच करू शकता. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच फवारणीमध्ये आपल्याला जर बुरशीनाशकाचा वापर करायचा असेल तर आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच वापर करू शकता किंवा रोको किंवा साप या बुरशीनाशकाचा पंधरा लिटर पंपसाठी आपण तीस ग्रॅम घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत आपण जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये कॉम्बिनेशन फवारणी केले तर जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये दिसून येणार आहे. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.